सगळं आता मसाले तर फ्राय झाले, तर चिकन वगैरे टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. हा नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आम्ही इथे थांबलो होतो ज्या फार्म हाऊसला, बचाव फार्म हाऊसला. मित्र होते सोबत. सो रात्री फुल धमाल केलेली, डान्स वगैरे, आणि मित्रांसोबत भरपूर वर्षानंतर भेटले तर थोडा टाईम स्पेंड केलेला सगळ्यांनी, खूप गप्पा गोष्टी चालल्या होत्या आमच्या. सो रात्री काही असं मी शूट करत राहिलो नाही आणि रात्री पाऊस पण आला होता. सो आता सकाळचे तरी साडेआठ वाजलेत, साडेआठ झालेत तरी पण. सो साडेआठ की नऊ रे, हां आठ चाळीस झालेत. सो आता मी कॅन्टीनमध्ये आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बचाव फार्म हाऊसबद्दल पूर्ण डिटेल्स पूर्ण देणार आहे आणि इथली टूर पण करू, एखादी रूम पण आपण टूर करू. चहा आला आहे आणि अनिकेतने चहा आणला आहे. सगळेजण आता एक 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 आहेत ना उठतायत, कोण ब्रश करतोय, परत पाण्यात जाणार, कारण आजचा दिवस पूर्ण खास होणार आहे. पावसाने आमचा आज दिवस फुल खास केला आहे. आता हे बघा, सकाळपासून आहे ना रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. पाऊस पडला आणि वातावरण खूप भारी झालं आहे. बघा इथून लय भारी वाटतोय बघा व्ह्यू. हा इकडचं एंट्री गेट आहे. नंतर मी पूर्ण टूर करेल आणि इथले जे ओनर आहेत त्यांच्याशी पण मिळू भेटून देईल, आपण त्यांच्याशीही बोलू, त्यांच्या तोंडातून इथली डिटेल्स ऐकू. या सकाळची चहा प्यायला, कोरा चहा नाही आहे, दुधाचा चहा. चला मस्त, आज पाण्यामध्ये पण फुल एन्जॉय करणार आहोत दिवसभर. संध्याकाळी चेकआउट टाईम असेल. आणि व्ह्यू बघा काय भारी झाला आहे, एक नंबर पाऊस. गुड मॉर्निंग सर्वांना.
Good morning.
Good morning. <laughs> एवढे जण उठले. ए अजून आतमध्ये रूममध्ये किती जण आहेत? दोघं जण झोपलेत, आराम करतात. आम्ही भरपूर तीन तीन साडेतीनपर्यंत गप्पा गोष्टी चालल्या होत्या ना आपल्या. मस्त कॉलेजमधले मित्र भेटले तर थोड्या गप्पा गोष्टी, भरपूर वर्षानंतर भेटले सगळेजण. आणि सकाळ झाले आहेत.
मी येत नव्हतो पण आलो.
नाही नाही, प्लॅन करून फिसकटवणारा कोण आहे? नाही नाही, संभाजी कालच्या व्हिडिओत नव्हता, हा लेट आला.
तुझं तेवढं बोल, मी येणार नव्हतो पण आलो.
हा माझंच नक्की नव्हतं, पण ऐन टायमिंगला ते अचानक आणि भयानकमध्ये होतं ना, तेच एकदम फुल अँड फायनल होतं. तर आत्ता जरा पाण्यामध्ये बुचकलो अजून. आज काय मस्त साथ आपल्याला देण्यासाठी पाऊस आलेला आहे.
आता खदलावू.
आज दिवसभर खदलवू, संध्याकाळी घरी जाऊ.
एन्जॉय.
एन्जॉय एन्जॉय. ए इकडे का हे फार्म हाऊस कसं वाटलं आपल्याला?
एक नंबर, शब्द कमी पडतील एवढं बोलणार.
एक नंबर ना,
संभा संभा सांग.
फक्त एवढंच की आपल्या अरेंजमेंटमुळे आपण लोट लेट पोहोचलो, नाही तर बाकी ओके.
हा पण रात्री
नाही नाही, एक नंबर फार्म हाऊस.
फार्म हाऊस एक चल सुन्या पेरू दाखवतोय, लागलेत काय?
लागलेत रे, अरे जवळ आहेत एकदम,
त्याच्यापेक्षा तू अजून काय वेगळं दाखवत चालला.
पण तयार नाहीत एकदम, कच्चे आहेत. हे बघा आहेत वरती पण लागलेत अजून, भरपूर लागलेत, एकाच ठिकाणी जास्त आहेत, पण जांभळं लागलेत भरपूर लागले.
ते मोठे होते.
हे बघा काळी काळी दिसते ह्याच्यामध्ये, दिसते काय काय कुठे गेली आहेत, दिसतायत काय, पण काळी काळी आहे ते बघा पूर्ण. आणि खालती बघा असा पेर पडलाय जांभळांचा. नाही जांभळं तर एकच नंबर आहेत. हे बघा इथे आहे वरती पडतोय.
मी जमवतो.
Good morning. आपण आता आलाय उठून. अरे दांडका घे, दांडका घे नि मार. पडला पडला पेर पडला पेर.
हो, आता पडल्या.
हा जबरदस्त. हे कच्चा पडला.
थोडे कच्चे आहेत.
आहेत अजून वरती भरपूर आहेत. सकाळचे वाजलेले दहा आणि मस्त नाश्त्याचा टायमिंग झालेला आहे. हे बघा इकडे नाश्ता घेत आहेत आणि आम्ही पण नाश्ता घेऊन मस्तपैकी इकडे डायनिंग आहे तुम्हाला बसायला, पण आम्हाला जमिनीवरती खाली बसून ह्या गवतामध्ये बसून नाश्ता करायचा होता सकाळचा. सकाळच्या नाश्त्यामध्ये आहे मिसळ. हे बघा सुन्या कशी आहे टेस्ट,
एक नंबर टेस्ट आहे.
मस्त आहे. आणि इथे गवतात बसून आहे ना एकच नंबर वाटतंय खायला, आहे की नाही, भारी ना.
एक नंबर.
या मस्तपैकी सकाळचा नाश्ता करायला. मिसळ पाव आहे हे बघा, तर्री तर एक नंबर होती, मटकीची उसळ जबरदस्त. भारी आहे. या नाश्ता करायला. ए मार ना, उडी मार ना. मस्त सगळ्यांचा फुल एन्जॉय चाललाय आणि स्विमिंग पूलमध्ये मजा येते. आता थोडं ऊन आलंय पण सकाळपासून थोडं वातावरण मस्त होतं, पावसाचं वातावरण होतं. हे बघा सगळे. अजून आपला हा ग्रुप आहे. कुठून आलात तुम्ही? ए मित्रा, आपले खेडमधले आहेत, खेडवरून ना सगळे खेडचे पोरं आहेत.
खेडचे खेडचे.
अं, खेडचा अजून एक ग्रुप आपल्याला जॉईन झालेला रात्री. रात्री खूप धमाल केलेली. हे बघा पोरं आहेत सगळे. हे सगळे खेडमधले ना रे? खेडमध्ये गाव कोणता? गाव कोणता खेडमध्ये? वाघे, वावे वावे. ते क्रिकेटचा गेम चालू आहे.
तुम्हाला इथली एंट्री दाखवतो. आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तर दाखवलाच, हा गेट आहे इथून तुम्हाला त्याचं फार्म हाऊसचं नाव दाखवतो. हे बघा इकडे छोटंसं गार्डन आहे आणि इथे मस्त मगाशी आम्ही नाश्ता होता इथेच बसून नाश्ता केलेला. हे बघा इकडे रात्रीच्या गाड्या आम्ही आतमध्ये घेतलेल्या होत्या. हे बघा गेटच्या बाहेर गाड्या होत्या, त्यामुळे रात्री येऊन थोड्या आतमध्ये गाड्या लावलेल्या. इकडे थोडं मस्त गार्डन आहे आणि असा काहीसा बाहेरचा हा गेट आहे. हा बघा इथे आहे बचाव फार्म हाऊस. बदलापूर स्टेशनपासून आहे ना काहीतरी आठ किलोमीटर आहे, पण मस्त आहे. मित्रांसोबत येत आहे ना इथे तर फुल एन्जॉय कराल, जबरदस्त आहे. हा बघा इथला व्ह्यू बघा पूर्ण एकच नंबर. आणि पुढे तिकडे आपलं स्विमिंग पूल आहे, काय भारी वाटतोय. आणि पावसाळ्यात वगैरे भरपूर जण येतात फार्म हाऊसला वगैरे, तर चांगलं आहे. तुम्ही स्टेशनवरून येऊन रिक्षा वगैरे करू शकता बदलापूर स्टेशनवरून येऊन. भारी वाटलं तर मूड फ्रेश. त्यात पाऊस पडला ना त्यात अजून भारी वाटलं. हे बघा सकाळी वातावरण होतं पावसाचं, पण आता काय असं थोडंसं मळब आणि थोडं गरमी आहे त्याच्यामध्ये, गरम आहे थोडं वातावरण, थोडं गरम वातावरण झालेलं आहे थोडं. इकडे डायनिंग एरिया आहे, हा इकडे डायनिंग एरिया आणि पुढे तिकडे कॉटेज आहेत त्या साईडला, रूम वगैरे रूम वगैरे आहे. तुम्हाला रूमची पाहिजे अजून एक टूर करून देईल मी रूमची पण ह्याच्यामध्येच. हे बघा इकडे प्रशस्त असं किचन आहे आणि किचनमध्ये आज दुपारच्या जेवणात मेनू काय आहे, चिकन ना, चिकन सुका आणि
चिकन पाणी एक रश्याचा रश्याचा
अच्छा सुका आणि ग्रेव्ही आहे. हे बघा रेसिपी चालू आहे. कांदा आणि काय मसाला टाकलाय ना,
कांदा अद्रक लसूणची पेस्ट.
अद्रक लसूण पेस्ट. अच्छा, तरी किती चिकन किती किलो चिकन बनतात?
दहा किलोपर्यंत मिळून.
दहा किलो.
आता यांचा आठ किलोच आहे दोन्ही मिळून.
अच्छा, हे मसाले टाकले जातात मस्त सगळे. कुठचे घरगुती मसाले आहेत की आगरी मसाला?
घरगुती आगरी मसाला.
म्हणजे आगरी मसाल्यातला आज चिकन आम्हाला खायला मिळणार आहे. तुम्ही मावशी इकडच्याच?
तिथंच जवळ राहतो मी.
अच्छा, इथेच राहता का?
हिरवी नेट मारले ना रस्त्याच्या कडे तिथं राहतो.
हां हां हां, अच्छा इकडचेच आहेत. मस्त तरी सुटलेली आहे मसाल्याला.
आपण जेव्हा फार्म हाऊसला वगैरे जातो ना, तर त्या टायमिंगला कसं माहिती आहे का, आपल्याला घरगुती टाईप जेवण लागतं आणि थोडा एन्जॉयमेंट तर होतं, पण मेन जेवण असतं. जेवण आपल्याला जर फूड क्वालिटी असेल ना तर आपला एन्जॉय पण चांगला होतो आणि तिथला जो दिवस पण चांगला जातो आपला. नाहीतर आहे ना काही वेळेला कसं होतं, फूडमध्ये काय प्रॉब्लेम असेल ना तर पोट वगैरे दुखणं वगैरे हे सगळं होतं. पण इथे फूड क्वालिटी एक नंबर. आणि मी किचनमध्ये शूट करायला आलो आहे, इथे चिकनची रेसिपी चालू आहे जबरदस्त. हे बघा, हे सगळं आता मसाले तर फ्राय झाले, तर चिकन वगैरे टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये मस्तपैकी. हे चिकन सुका आहे ना, सुका बनवायचं आहे. हे बघा, आम्ही थांबलेलो आहे तो हा रूम आहे मस्त. आम्ही दहा जण त्या रूममध्ये राहिलो, म्हणजे मोठी रूम आहे, झोपायला पण मस्त स्पेस आहे. एका रूमचे मी टूर टूर करून दाखवेल आतमध्ये कसा रूम आहे तो बघू आपण, पण एक नंबर आहे. दोन ग्रुप आहेत, मस्त एन्जॉय करतायत आणि आपली कोकणातली गाणी लागले शक्तितुरा. हे बघा, फुल एन्जॉयमेंट चालू आहे इकडे जबरदस्त. जरा आपण पण जाऊन आहे ना पाण्यामध्ये उड्या मारूया. आलेले तर थोडं संध्याकाळपर्यंत आहे, चार वाजेपर्यंत, तोपर्यंत जरा एन्जॉय करू मस्त.
One two three start.
मस्त कपडे चेंज केलेत आणि आता आम्हाला थोडं ल आम्ही लवकरच निघणार आहोत आणि जेवायचं बाकी आहे. आता मस्त थोडं जेवण करू, त्यानंतर मग निघायचं. पावसाचं पण वातावरण झालं आहे, हे बघा एकच नंबर. हे बघा, हे ते छोटंसं प्ले ग्राउंड आहे. इथं तुम्ही बॉक्स वगैरे जर बॅट बॉल घेऊन आला तर इथे तुम्हाला खेळायला वगैरे भेटेल. इथे झोका वगैरे आहे, लहान मुलांना घसरगुंडी आहे. पण मी हे रेफर करेल मित्रांसाठी, फॅमिलीसाठी. दुसऱ्या पण फॅमिली असतील तर ठीक आहे, फक्त फॅमिलीच असतील तर ठीक आहे, पण इथे अजून ग्रुप पण येतात, मित्रांचे ग्रुप, तर ते असे एन्जॉय करत असतात इथे. मस्त वाटतं ना, जबरदस्त. चला थोडं पोटपूजा करूया. दुपारचे दोन वाजून गेलेत आणि जेवणाचा टाईम झालेला आहे. इकडे बच्छाव फार्म हाऊसचे ओनर आहेत. नाव कसं दादा तुमचं?
तेजस बच्छाव.
अं, तेजस बच्छाव. अं, आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना जर इथे यायचं असेल तर थोडी तुमच्या फार्मबद्दल माहिती सांगा, म्हणजे इथे त्यांना पण यायला कसं सोपं जाईल. मी डिस्क्रिप्शनमध्ये तर नंबर वगैरे देईल ह्यांचा, पण पूर्ण डिटेल्स आपण ऐकून घेऊया. अं, इथे वन नाईट स्टेला येत असतील तर कसं काय?
वन नाईट स्टे जर ट्वेंटी फोर आवर्स आले तर पर पर्सन पंधराशे रुपये, इन्क्लुडिंग फूड.
पंधराशे पर पर्सन. अच्छा, ग्रुप बुकिंग वगैरे घेता ना?
हां. हो, ग्रुप बुकिंग पण घेतो, फॅमिली पण घेतो.
आणि वन डेसाठी वन डेसाठी
वन डेचे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे.
हां,
त्याचे आठशे रुपये आहेत per person including food.
Including food. अच्छा. आणि इथे स्विमिंग पूल आहे, तुम्ही बघितलंच असाल व्हिडिओमध्ये. आणि जेवण वगैरे आहे ना, आपण कुठेही जातो ना फार्मला, म्हणजे फार्म हाऊसला जेव्हा जातो ना त्या टाईमला आपले जेवण व्यवस्थित भेटलं पाहिजे. आणि जेवण तर खूप भारी होतं. रात्री मस्त जेवणात चिकन वगैरे होतं आणि आता दुपारी पण आहे चिकन सुका आणि अ, रस्सा वगैरे आहे. आणि अ, मच्छी वगैरे असते का?
मच्छी नाही, मच्छी जर आणून दिली तर आम्ही बनवून देऊ शकतो.
अच्छा, जर इथे आणून दिली तर अ, बनवून देऊ शकतात आणि एक्स्ट्रा चार्जेस ना, बरोबर.
त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत.
आणि कधी आलात तर या, खूप भारी वाटलं इकडे. अ, आपले व्हिडिओ बघून जे लोक येतील ना त्यांना पण जशी आम्हाला सर्व्हिस दिलीत ना तशी त्यांनाही सर्व्हिस द्या नक्की ना.
नक्की नक्की देऊ.
या, नक्की या तुम्ही आलात तर खूप भारी वाटलं. आता जरा पोटपूजा करून घेऊया. चला, thank you. <laughs> आणि सगळ्यांनी घेतली ना जेवायला, आता आम्हीच राहिलो आहे. बाकीचे कुठे गेले रे?
चेंजिंग
अर्धे चेंजिंग करतायत. आपण जेवण करून घेऊया मस्त की. काय रस्सा,
बांबुडो.
रस्सा आहे आणि चिकन सुका. मग अशी रेसिपी बघितली असेल, बनवताना मी शूट केलं आहे कॅन्टीनमध्ये. कांदा इथे, हे काय आहे?
ते पापड.
पापड मस्त आहेत आणि भाकरी मेन. रात्री पण भाकरीच होती आणि आता पण भाकरीच आहे.
आता पण भाकरीच खातो.
चिकन बरोबर भाकरी असेल तर गोष्टच वेगळी आहे. चला आपण आपली प्लेट भरूया. सगळेजण बसले जेवायला, जेवण करायला. हाय, कसं आहे टेस्ट? एक नंबर. चला आपण पण जेवण करून घेऊया. पाण्यात गेल्यावर त्यांना भरपूर भूक लागते जोरात, कडाक्याची भूक लागली. आता भूक काय कंट्रोल होत नाही. मस्त चिकन सुक्का.
जबरदस्त.
हे बघा, स्विमिंग पूलच्याच बाजूला आहेत ना, इकडे तीन रूम आहेत. त्यातला एका रूमची आपण टूर करूया. आतमध्ये रूम बघूया कशा आहेत. हा ए सी रूम आहे ना?
हा, ए सी.
ए सी रूम आहे, वरती फॅन पण आहे. हे बघा, हा इकडे बेड आहे आणि एक्स्ट्रा अजून असतील तर इथे मॅट्रेस वगैरे टाकून बसू शकतात, म्हणजे रा झोपू शकतात इथे या साईडला. हे बघा, आणि आतमध्ये हा वॉशरूम आहे, प्रशस्त असा वॉशरूम आहे मोठा. सगळ्या रूम सगळ्या रूम अशाच आहेत. हा ए सी रूम आहे. आणि ए सी रूम किती आहेत?
ए सी छोटे रूम दोन आहेत आणि तीन मोठे आहेत.
दोन. हं, ते नॉन ए सी आहेत ना?
नाही, ए सी ते.
ते पण ए सी आहेत.
हां.
अच्छा. आणि ग्रुपसाठी हा देता की दुसरा मोठा?
ग्रुपसाठी जर बारा ते पंधरा लोक राहतील तर त्यांना डोरमॅट्री देतो मोठा.
हम्म, हम्म. डोरमॅट्री.
हां, आणि पाच ते सहा लोक असले तर हा रूम देतो.
अच्छा, मग तो मोठ्या रूममध्ये आम्ही थांबलो आहे तिथे. <laughs> आता तो रूम नाही दाखवणार कारण तिथे सगळं अस्तव्यस्त आहे सगळं. हे बघा, रूम भारी आहे इकडे. चला, झाला का एन्जॉयमेंट झाला?
एन्जॉयमेंट व्यवस्थित झालंय.
फट्टे फट्टे.
पट
<laughs> चला, सगळेजण आम्ही निघालोय फार्म हाऊसमधून. पावसाचं वातावरण झालंय त्यामुळे आम्ही थोडं लवकर निघतोय.
नाही नाही, इथून इथून पाठून जाऊ नको समजा.
सो खूप मस्त वाटलं, भरपूर वर्षानंतर भेटलो आम्ही एकत्र.
चावी दे.
हा रे शिनू, कसं वाटलं?
एक राऊंड तर द्या लावड्यानं बुलेट वरती फोटो तर काढा.
एकदम मस्त, भारी.
एक नंबर.
चला आता सगळे आपापल्या काम धंद्याला.
ए आणि
<laughs> उद्यापासून काम धंद्याला. तू बुलेट चालवतोय सागर? ए बुलेट चालवतोयस?
राऊंड मारतो फक्त इथून पाठी जाऊन.
काढा जरा याच्यात.
चल और भेटू परत कधीतरी,
सध्या आले, चेक कर.
आले का पाठवले तुला वाटे?
परत एकदा प्लॅनिंग करू कधीतरी.
हा, तेच चाल तुला सांग.
दादा साई
मजा आली, परत भेटू.
भेटू कधीतरी. चल
हो भाई.
मी एक राऊंड मारतो,
ए बाय बाय, सांभाळून जावा.
ए, लांब जाऊ नको, जरा इथं निघायचं.
मला चालत नाही येत गाडी लावल्या
<laughs> चला आम्ही निघालो आता इथून आणि मस्त वाटलं जरा, भरपूर वर्षानंतर आलेलो इकडे.
आणि क्लोजअप काढा.
म्हणजे आलेलो इकडे आलेलो म्हणजे भरपूर वर्षानंतर सगळेजण एकत्र मिळालो भरपूर वर्षानंतर, कॉलेजचे मित्र भेटले, सो बरं वाटलं जरा. तर चला आम्ही आता इथून निघालो आहे आणि आता पण बाईकनीच चालना जाणार आहेत मी बदलापूर स्टेशनला, तिथून मग ट्रेनने जाईल. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल तर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. ए टाटा, ए बाय बाय करा रे.